बाप्पा आला माझ्या दारी, शोभा आली माझ्या घरी. संकट घे देवा तू सामावून, आशीर्वाद दे भरभरून. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्रींच्या चरणी कर माझे जुळले, तुझ्या दर्शनाने सर्व काही मिळाले. तुझ्या येण्याने हर्ष, उल्हास, सुख, समृद्धी, ऐश्वर लाभले. अशीच कृपा सतत राहू दे. गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गडहिंग्लज तालुक्यातील सर्व नागरिकांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री अजित खोत यांच्यातर्फे गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
चुम चुम चननन चुम चुम चननन चढत असा हा रंग, वाऱ्या संग वाज टाळ मृदुंग.
हे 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 वाऱ्या संग वाज.